नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे भारतीय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. झाला धारा टाईम, साडेसहा वाजले तर घ्यायचे धारा ती काढून पिंडीचे टोपले आणून ठेवले तर पिंड ठेवायची गायली धारा ती का काढून घ्यायच्या. चा साडेचारला गाई बाहेर काढल्या होत्या. शेण ती काढून शेण ती काढायचं झालं आता. शेण ते काढायचं साडेपाच वाजता झालं काढायचं. आता धाराचा टाईम झाला आहे, काढायचं धारा. पेंट ते आणून ठेवली, कॅन्ड आणायला जायचं. बसल्या होत्या गाई, पिंडीची टोपली आणली की उठल्या आता. आज घास आणायला जायचं दुपारून, घास घेऊन यायचं. चला काढू धारा, काढतो धारा. धाराचा टाईम झाला आहे, धारा ती काढून घ्यायच्या. खिलरची काढवली आधी. झाल्या धारा काढायच्या. हरणीची तेवढी राहिली, म्हशीची ती झाली समजी धार काढायची. बांधायची गाई ती मधी. लाईट आली आठ वाजता लाईट येते घरची. पाणी ती भरून ठेवायचं. गुळी पण टाकून ठेवलंय. पुन्हा गुळी ती खाल्ले काड्या ती टाकून द्यायच्या. पुन्हा घासाची कडब्याची कुटी टाकायची. घेतो हरणी धार काढून. बांधल्या गाय ती मध्ये धारा ती काढून. साडेसात वाजले. वासरं तेवढे राहिलेत, वासरं बैल राहिलेत. थोडा वेळ बाहेर राहू द्यायचे. साडेनऊ दहा वाजता म्हणजे पाणी पितात. पाणी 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 पेले की मध्ये बांधायचे. त्यांनी पण पुन्हा कुटी टाकायची घासाची आणि कडबेची. वासराली पण टाकायची. आता ही शेण काढून घेतो. आंघोळ करून दूध घालायला जायचं. बांधायच्या बैलामध्ये मोत्याला सोललंय, मोत्या गेला मध्ये, हिराला धरून घ्यायला. मोत्यामध्ये येऊन पाणी प्यायलं गायच्या ड्रममधलं. ड्रम आणलाय गुळी न्यायला. गायली बैलाली गुळी टाकायचं. कुठे ती खाल्ली बैलानी, गायनी पण कुटी खाल्ली. तर गुळी टाकून द्यायची त्याच्यावर. थोडं थोडं गुळी टाकायचं खात्यात म्हणजे. पुन्हा तीन वाजता दावणी ते उपसून टाकायच्या. टाकतो बैलाली गुळी. गाई ती घातल्या बाहेर.
आता दावण उपसायची. बॅलरमध्ये राहि खाली माती ती राहिली आहे, गुळ्याच्या काड्या ते राहिल्यात, ते उपसून घ्यायच्या. साफ करायची दावण, म्हणजे घास टाकता येते. दावण उपसायची झाली की घास घेऊन यायचा, झाडून ते काढायची दावण, काढतो दावण झाडून, ड्रममध्ये काड्या आणतो, साफ करायची दावण. तीन गायची झाली दावण साफ करायची. हिरेची आणि मोतीची पण राहिली, इकडं गायची आणि म्हशीची राहिली तेवढी. दोन गाय म्हशीची आणि गायची राहिली इकडून, इकडून हिरेची मोतीची हिलरीची पण साफ करून घ्यायची. काड्या ठेवल्यात बैलांनी. सोयाबीनमध्ये सोयाबीनच्या गुळ्यामध्ये थोडी माती पण आहे, ती राहिली खाली, बुकटा राहिला समजा. एक बॅलर नेऊन टाकले, अजून दो दोन बॅलर होते. हे साफ करून झाडून फिडून काढायचं. माती आहे खाली, करतो साफ. दोन साफ करायची, ड्रम भरलाय नेऊन टाकायचा. बैला साफ करून घ्यायची, झाडून ती काली समजी, शेण पण काढून शेड समजा झाडून काढलंय. पाणी उलटून द्यायचं आणि दुसरं भरायचं. झालं दावणी ते साफ करायच्या. आता बैलगाडी घेऊन जायची. हे रा उठ रे, उठ. झोपायची बैलगाडी, घास घेऊन यायचा, आजच्या पुरता आणायचा. आलं की ज्वारीचा कडबान घास कुटी करून टाकायचा. कावळा हाय घास वरला, ते पोटच्या वरला घास घेऊन यायचा. आबा पण यायलाय. आबा कुठे यायलास?
रानात.
हा त्याला आबा पण झुपतो बैलगाडी. वरल्या तुकड्यामध्ये घ्यायची गाडी. चल. बांधलेत बैल झाडाला, लिंबाच्या झाडाला बांधलेत. गाडी आणली तर तोडायचा घास. कावळा घासही खाल्ला निब्बर झालता, तोडतो घास आता. आलाव घास घेऊन घरी, सोडायचे बैल ती ना कुटी करायची. पाच वाजले तर अर्धा साठा भरून आणला आजच्या दिवसाचा. उद्या येताना घेऊन यायचा दररोज. कावळा घासही खाल्ला निब्बर राहिला तिथं तोडायचा.